तर सध्या तरी सनसेट होत आहे मित्रांनो. आज कंटिन्यू चार दिवस.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही मागचा ब्लॉग बघितलाच असेल की आम्ही लूब ऑइल चेंज केल्यानंतर पेंटिंगसुद्धा केलं नॉर्मली. तर आज तर काहीच काम नाही आहे, कारण तो डायरेक्ट बोला chief of sorry chief engineer की उद्या काहीच काम करायचं नाही आहे, पेंटिंग वगैरे ते नंतरच्या नंतर बघू बोलते, तुम्ही फक्त आता सध्या वॉच करा. तर आता रात्रीचे बारा वाजल्यात आणि मी चाललो आहे वॉचवरती. ॲक्च्युली झोपच नाही लागलेली मिळत, काय माहिती नाही, इकडचं तिकडचं फक्त होत होतं. तर आता जातोय, फ्रेश वगैरे झालं आहे नॉर्मली आणि जातोय वॉचवरती. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. मित्रांनो, जस्ट माझा वॉचसुद्धा संपलं चार वाजता आणि जस्ट आलेलो मेन्शूमध्ये. मला विचार करतो काय खाण्याचा, पण नंतर विचार केला मला राहू दे, नाही खाल्लेलं बरं आहे काहीच. त्याच्यामुळे काय नाही, फक्त एक ग्लास सेवन अप मॉर्निंगचे चार वाजता सुद्धा ते पितोय आणि गपचूप जाऊन झोपून जातोय. डायरेक्ट आता आफ्टरनूनला बारा वाजता उठून वॉचवरती, म्हणजे झोपायला तर मजबूत भेटते आता सध्या तरी दोन तीन दिवस. नंतर मग कुक आल्यानंतर परत आहे ते आहे, नंतर पुन्हा वॉच चेंज होणार आहे माझा. असं पण आता एक महिना बाकी आहे घरी जाण्यासाठी, एक महिना कसे तरी काढू हळूहळू.
गुड इव्हनिंग मित्रांनो. तर आता संध्याकाळचे पाच वाजल्यात. वॉचवरनं आलो, फ्रेश वगैरे झालो आहे. आता थंडीसुद्धा भरपूर आहे, म्हणून जाऊन मस्त अंघोळ केल्या गरम पाण्याने. आता टाइमपास करत बसावं लागेल, कारण झोपून फायदा नाही आहे. झोपला तर नंतर जेवल्यानंतर झोप नाही लागत आणि बारा वाजता लगेच वॉच असतो माझा चार तासाचा, म्हणून आता नाही झोपत. जस्ट मूवी वगैरे बघतोय किंवा मोबाईल यूज करत राहतोय थोडे मिनटं. नंतर आपोआप जसा जसा सूर्य डाऊन होईल, सात तर लगेच वाजतात, सात वाजता जाऊन गपचूप जेवायचं आणि गपचूप जाऊन झोपायचं. तर सध्या तरी सनसेट होत आहे मित्रांनो. आज कंटिन्यू चार दिवस झाले आम्ही अँकरवरती आहोत. अजूनपर्यंत किती दिवस अँकरवरती राहतील आम्ही काय माहिती नाही मित्रांनो, कारण लेंगे पोर्टला जर कार घेऊन आले तर अँकरच असो, रेफर कंटेनर असलं का लगेच बर्थिंग असते. पण आमचं नशीब आम्ही कार घेऊन आले, ते पण लेंगे पोर्टला. बघू पेंटिंग वगैरे तर झालं आहे पोर्ट साईडची, नंतर स्टार बोर्ड साईडची करावी लागणार आहे. स्टार बोर्ड साईडची सध्या तर नाही आहे, बस नॉर्मली पोर्ट साईडचीच आहे आता. चला मी कंटिन्यू राहा मित्रांनो. तर मित्रांनो जस्ट येऊन बसलोय गाडीमध्ये, गाडीमधून सनसेट एन्जॉय करत आहे मी. बघू शकता तुम्ही समोर सनसेट होत आहे आणि गाडी कोणती, बी एम डब्ल्यू. बघू शकता तुम्ही. घ्या रे घ्या, कोणीतरी घ्या अशी गाडी माझ्या मित्रांनो, किंवा कोणीतरी फॅमिली मेंबर घ्या, बी एम डब्ल्यू घ्या म्हणजे घ्या.
Two hours later.
चला मित्रांनो, जे जेवलोय वगैरे पुन्हा गाडीमध्ये येऊन बसलोय, कारण रूममध्ये नेटवर्क नाही पकडत आहे आणि बाहेर बसलो तर वारा भरपूर आणि थंडी लागते. कारमध्ये कसं पूर्ण पॅकिंग असल्या कारणाने थंडी नाही लागत, काहीच नाही लागत, म्हणून टाइमपास कारमध्ये बसलोय. अं, तर, तर मी ब्लॉग इथे सेंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.